हॅलो, बघूया हेमंत आणि फलंदाज बाद. भट याच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय. सुंदर अशी गोलंदाजी करताना हेमंत. बघूया हेमंत भटची जागा गेला जातोय तो गंधर्व. बघूया गंधर्व आपल्या संघासाठी काय करतोय. पहिल्या चेंडूवरती फलंदाज बाद झालाय, त्याची जागा गेला गेलाय तो गंधर्व. बघूया हेमंतचा पुढचा चेंडू गंधर्वासाठी आणि पंचाचा निर्णय, फलंदाज बाद झालाय. 2 चेंडूवरती 2 फलंदाज बाद झाले आहेत. हॅट्रिकला बहुतेक चान्स आहे वाटतं. बघूया हेमंत, बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. महेश, बघूया हेमंतचा पुढचा चेंडू महेशसाठी. बघूया आपल्या हेमंत आणि कणकणे असा चौकार, महेशच्या बॅटमध्ये असा कणकणे असा चौकार. पहिल्या षटका अखेरीस संघाची धावसंख्या 4, 2 गडी बाद 4. बघूया संघाचा दुसरं आणि वैयक्तिक पहिल्या षटक घेऊन येत आहे विश्वजित. विश्वजितला मारा करणार जय. बघूया विश्वजितला मारा करणार जय. बघूया सुंदर असा कटवला चेंडू, मात्र बघूया पंचांचा निर्णय, 1 धाव. संघाची धावसंख्या 5, 2 गडी बाद 5. बघूया विश्वजितचा पुढचा चेंडू जयसाठी. बघूया जय आपल्या संघासाठी काय करतोय. सुंदर असे गोलंदाजी करताना विश्वजित, विश्वजितला मारा करणार जय. बघूया पंच 2 धावा, संघाची धावसंख्या 7, 7, 2 गडी बाद 7. बघूया सुंदर असं कटवलंय चेंडू आणि आता हे धाव संघाच्या पंचाने एक धाव आणि फलंदाज बाद झाला. संघाची धाव संख्या 2 षटकाखेरीज संघाची धाव संख्या 8. 6 चेंडू 9 धावांची गरज. प्रमोद आगरे पंचांनी त्वरित सामना सुरू करून घ्यायचा आहे. बघूया पंचांनी त्वरित सामना सुरू करायचा आहे. क्षेत्ररक्षणाला त्वरित लावून घ्यायचा आहे. फलंदाजीला आले ते विश्वजित आणि साईराज. बघूया साईराज विश्वजित आपल्या संघासाठी काय करतोय. संघाचं पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय उदय. बघूया उदयला मारा करणार विश्वजित. बघूया विश्वजित आपल्या संघासाठी काय करतोय. 9 चेंडू आणि 1 धाव. संघाची धाव संख्या
तिकडे आलं ना सगळे सगळे परत इकडे आलं.
6 चेंडू 7 धावांची गरज. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय साईराज. बघूया सामन्याला सुरुवात आणि फलंदाज बाद होतोय साईराज याच्या स्वरूपात पहिला धक्का बसतोय. संघाची धावसंख्या 2, 1 गडी बाद 2. 5 चेंडू 7 धावांची गरज. बघूया हा सामना कोणाकडे झुकतोय असा. बघूया हेमंत आपल्या संघासाठी काय करतोय. संघाची धावसंख्या 2, 1 गडी बाद 2. बघूया सुंदर असं कटवला चेंडू 1 धावेसाठी. संघाची धावसंख्या 3, 1 गडी बाद 3.
4 चेंडू 6 धावांची गरज. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय हेमंत. उदयचा पुढचा चेंडू हेमंतसाठी सुंदर असा कटवला चेंडू. एक धावेसाठी संघाची धावसंख्या 4. एक षटका अखेरीस संघाची धावसंख्या 4. एक गडी बाद 4. 3 चेंडू 5 धावांची गरज. 3 चेंडू 5 धावांची गरज. गांगेश्वर ससाळे यांना जिंकण्यासाठी 3 चेंडू 5 धावांची गरज. संघाचा दुसरा आणि वैयक्तिक पहिले षटक घेऊन आलाय भट. भटला मारा करणार हेमंत. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय हेमंत. सुंदर असा कटवला चेंडू. एक धावेसाठी संघाची धावसंख्या 5. एक गडी बाद 5. 2 चेंडू 4 धावांची गरज. 2 चेंडू 1 धावांची गरज. 4 धावांची गरज. सॉरी. बघूया हेमंतचा भटचा पुढचा चेंडू विश्वजीतसाठी सुंदर असा कटवला चेंडू. 2 धाव. संघाची धावसंख्या 7. 1 चेंडू 2 धावांची गरज. 1 चेंडू 2 धावांची गरज. 1 चेंडू 2 धावा. बघूया कोण जिंकतंय असं, उन्हाळे की गांगेश्वर ससाळे. बघूया कंपल्सरी चेस. बघूया भटला मारा करणार विश्वजीत. अटीतटीचा असा सामना. 1 चेंडू 2 धावांची गरज. सामना लवकर सुरू करायचा आहे. बघूया भटला मारा करणार विश्वजीत. अशा तऱ्हेने गांगेश्वर ससाळे हा सामना विजयी झालेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन आणि या संघाचे आभार.
दोन दोन धाव म्हणून.
मॅच खेळ ना, तीन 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 बॉल, तीन तीन बॉल खेळ ना, तीन तीन बॉल खेळ ना.
नाही दिसणार अजिबात.
माझा कॅमेरा दिसता बघ चांगला, बाहेर काळोख असला तरी.
हे बघ, दोन कॅप्टन आले.
एक नंबर किती?
त्यांचा प्लॅन सांगताय, तुम्हाला सांगतो ऑप्शन देणार तुम्हाला, दोन ऑप्शन देतो.
ए पाण्या, ए पाण्या, तुला मी बोलवतोय.
इकडे दोन ऑप्शन देणार तुम्हाला.
हॅलो,
हे बघ, एक तुम्हाला मॅच खेळायची तर खेळू शकता तुमची इच्छा.
नमस्कार.
आणि दुसरा ऑप्शन आम्ही काय ठेवलाय माहितीये की 6 बॉल टाकायचे तर स्टंपिंगला मॅच टाकली ना, पण बॉलर 6 असणार, 6 बॉलर बॉलर एक टाकायचा.
प्रत्येकाने एक बॉल.
तुम्ही ऑप्शन निवडा दोघांनी, तुम्ही ठरवून निवडा आणि आम्हाला सांगा, आम्ही चालू करतो.
आता आमचे बिहारी गावचे सुपुत्र माननीय दीपकजी साहेब बेंद्रे.